झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, झोप का ग येत नाही. लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. मधनी द मग मदनी द मग म प नि द प मग म प नि सा म प नि रे सा आ मद नि द नि सा नि रे सा ग म ग म प नि द प म ग. लिंबुनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. चंद्र झोपला झोपला. आ झोपला? बघू, चंद्र झोपला नाही.